तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की आपण सातत्यानं म्हाडा किंवा सिडको संदर्भात जे काही अपडेट आपण पाहतोय ते प्रत्येक अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतो. आपल्याला माहिती आहे मित्रांनो, प्रत्येक माणसाला असं वाटतं की आपण घर घ्यायला पाहिजे, स्वतःचं घर पाहिजे, हक्काचं घर पाहिजे आणि त्यासाठी तो सातत्यानं झटत असतो. परंतु अशा वेळेस ज्यावेळेस आपण पाहतो की बाहेरच्या मार्केटमध्ये एवढे मोठमोठ्या प्रमाणात घरांची किमती वाढलेल्या आहेत आणि खास विकासकांची घरे परवडत नसल्यामुळे सर्वसाधारण जनता, सर्वसाधारण नागरिक हा म्हाडा आणि सिडकोकडे खूप मोठ्या अपेक्षेने पाहत असतो आणि म्हणून या लोकांना सगळ्यात मोठा आधार ठरतो तो म्हाडा आणि सिडकोचा. आणि आपल्याला माहिती आहे मित्रांनो, सातत्याने गेल्या अनेक वर्षापासून म्हाडा आणि सिडको या दोन्ही संस्था सर्वसामान्य जनतेला घरे देण्याचं काम करत आहेत. आणि अशातच एक म्हाडाकडून अतिशय महत्त्वाची बातमी आलेली आहे, अतिशय महत्त्वाची खबर आलेली आहे आणि ती म्हणजे पुणे जिल्ह्यामध्ये जवळजवळ 13,301 घरे बांधली जाणार आहेत आणि याच संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. खरं तर मित्रांनो, जी काय आता मी खबर देणार आहे की जी बातमी देणार आहे ती पुणे म्हाडाच्या मंडळाची बातमी आहे आणि पुण्यामध्ये जे काही नवीन प्रकल्प राबवले जात आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी प्रकल्प आहेत. पिंपरी चिंचवड महानगरपालिका आहे, पुणे महानगरपालिका आहे, अशा वेगवेगळ्या ठिकाणी ही घरे बांधली जात आहेत. पण आता एक नवीन लोकेशन म्हाडाला मिळालेलं आहे आणि ते म्हणजे मुळशी आणि खेड तालुक्यामध्ये जवळजवळ 13,301 घरे उभारली जाणार आहेत. नुकतंच एक कॉन्टॅक्ट झाला मित्रांनो, त्याच्यामध्ये जे काही कलेक्टर ऑफिस असतं, जिल्हाधिकारी कार्यालय यांच्याकडून जे काही शासनाची गायरान जमीन असते, गायरान जमीन म्हणजे जी काही शासनाची पडीक जागा असते ती जवळ 57 एकर जागा ही आता म्हाडाकडे सुपूर्द केलेली आहे. म्हणून जिल्हा प्रशासनाकडून ही जागा म्हाडाकडे सुपूर्द झाल्यामुळे आता म्हाडाला त्या ठिकाणी घरे बांधणं सोयीस्कर ठरणार आहे आणि त्याच ठिकाणी ते घरे बांधली जाणार आहेत. आता एकंदरीत ही जी बाब आहे मित्रांनो, अतिशय महत्त्वाची बाब आहे. ज्यांना खरंच घरांची गरज आहे, जे घरांसाठी झटतायत किंवा घरांची वाट बघतायत अशा लोकांसाठी खरंच महत्त्वपूर्ण बाब समजली जाते. आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये म्हणजे 3 ते 4 वर्षामध्ये पुण्यामध्ये घर घेण्याचे स्वप्न नक्कीच कुठेतरी पूर्ण होणार आहे. आता तुम्ही जर प्रश्न विचाराल सर कोणत्या ठिकाणी किती घरे आहेत, तर खेड तालुक्यातील रोहकर या ठिकाणी जवळजवळ 8,000 घरे बांधली जाणार आहेत आणि तिथेच मुळशी तालुक्यातील नेरे या ठिकाणी 5,301 घरे उभारली जाणार आहेत. अशी एकूण 13,301 घरे या ठिकाणी उभारली जाणार आहेत. आता महत्त्वाचा हाच प्रश्न होता की नेमकं हे घरांचं काम कधीपर्यंत पूर्ण होईल, ही घरे कधीपर्यंत तयार होतील, तर ही येणाऱ्या 3 ते 4 वर्षामध्ये ही बांधून पूर्ण केली जाणार आहे. त्याची लॉटरी काढली जाणार आहे. लॉटरीच्या माध्यमातून ही घरे गरजूंपर्यंत पोहोचवली जाणार आहेत. जसं आतापर्यंत जशी म्हाडाची लॉटरी काढली जाते त्याच पद्धतीने ही घरेसुद्धा सर्वसामान्य जनतेसाठी लॉटरीच्या माध्यमातून उपलब्ध केली जाणार आहेत. आणि म्हणून कुठेतरी जे अर्जदार पुण्यासारख्या ठिकाणी घर घेण्याचं स्वप्न बघतायत त्यांना ही खूप चांगली संधी म्हाडाकडून उपलब्ध होणार आहे. त्याशिवाय मित्रांनो, म्हाडाची सध्या कोकण मंडळाची लॉटरी सुरू आहे आणि तुम्ही जर अर्ज केले नसतील तर लवकरात लवकर तुम्ही यासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता.
त्याशिवाय अतिशय महत्त्वाची बाब आहे की लवकरच सिडकोची सुद्धा जवळजवळ 22,000 घरांची लॉटरी नवी मुंबईमध्ये जाहीर होणार आहे आणि त्या अंतर्गत वेगवेगळ्या ठिकाणी घरे घेण्याची संधीसुद्धा उपलब्ध केली जाणार आहे. आणि पुण्याच्या लॉटरीचं सुद्धा सध्या नियोजन सुरू आहे, तीही लॉटरी जाहीर होईल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुंबईची लॉटरी कधी येणार आहे हा प्रश्न अनेकांना अनेक वेळा विचारला जातोय. मुंबईची लॉटरीसुद्धा लवकरच पुढील महिन्यामध्ये 15 तारखेच्या आसपास जाहीर होईल अशी एक शक्यता वर्तवली जात आहे. आणि म्हणून येणाऱ्या काही काळामध्ये सुद्धा अनेक म्हाडाच्या लॉटरी येणार आहेत, त्यामध्ये तुम्ही आपल्या हक्काच्या घराचं स्वप्न हे नक्कीच पूर्ण करू शकता. पुढील भागात आपण भेटूया एका नवीन विषयासह, तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.